मित्रांनो, आपण आपले महत्त्वाचे जे दस्तऐवज आहे, जे डॉक्युमेंट्स आहे, ते इलेक्ट्रॉनिक स्वरूपात डीजी लॉकरमध्ये सेव्ह करत आलेलं आहे. तुम्हाला माहितीच असेल की प्रवास करताना एखाद्या वेळेस तुमच्याकडे लायसन्स नसेल, परंतु तुम्ही ते डीजी लॉकरमध्ये ठेवलं असेल तर ते दाखवताना ते ग्राह्य धरलं जातं. अशाच प्रकारे जर मार्कशीट असेल किंवा इतर काही दस्तऐवज असेल आणि आपण ते डीजी लॉकरमध्ये ठेवले तर ते ग्राह्य धरले जातात. आता महावितरणने ग्राहकासाठी नवीन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आता त्यांनी देखील त्यांची जी इलेक्ट्रिसिटी बिलं आहेत ती आता केंद्र शासनाच्या डीजी लॉकरशी जोडलेली आहेत. डीजी लॉकरमध्ये इलेक्ट्रिसिटी बिल कसं जोडावं या संदर्भातील प्रोसेस कशी आहे ही माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला देखील तुमचं जे इलेक्ट्रिसिटी बिल आहे ते डीजी लॉकरशी जोडता येईल, कनेक्ट करता येईल आणि त्याचा भविष्यामध्ये तुम्हाला फायदा होईल. चला तर आता थोडाही वेळ न दवडता जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती. तुमच्या मोबाईलमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझरच्या सर्च बारमध्ये टाका डीजी लॉकर, एंटर करा. अशा प्रकारची लिंक तुम्हाला दिसेल, यावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. कंटिन्यू या बटनावरती क्लिक करा. आता या ठिकाणी 6 अंकी तुमचा एक पिन या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करा. आता एक OTP येईल, तो टाका आणि व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करा. आता अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी लॉग इन झालेले आहात. या ठिकाणी तुम्हाला राईट कॉर्नरमध्ये तुमचा फोटो देखील डिस्प्ले होईल. या ठिकाणी सर्च डॉक्युमेंट या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे इलेक्ट्रिसिटी बिल आणि सर्च करा. या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन या लिंकवरती क्लिक करायचं आहे. असं एक या ठिकाणी तुम्हाला इलेक्ट्रिसिटी बिल असा एक पर्याय दिसेल, या पर्यायावरती क्लिक करा. आता कन्झ्युमर नंबर टाका आणि गेट डॉक्युमेंट या पर्यायावरती क्लिक करा. आता या ठिकाणी आपण रिक्वेस्ट पाठवलेली आहे. हे बघा, डॉक्युमेंट फेच झालेलं आहे. या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी बिल जे आहे ते 13 जून 2025 रोजी, आता किती वाजले, 14:20. हे बघा, 14:20ला या ठिकाणी हे डॉक्युमेंट जे आहे ते ॲड झालेलं आहे. तुम्ही डाउनलोड करू शकता PDF.
अशा पद्धतीनं आता या ठिकाणी तुम्ही हे डॉक्युमेंट जे आहे ते ॲड करू शकता. धन्यवाद.